सेवानिवृत्त कामाठीचे केम प्रोत्साहन भत्ताचे देयक तयार करून देण्याच्या बदल्यात पंधराशे रुपयांची लाच स्वीकारणाऱ्या प्राथमिक शिक्षकाला रंगेहात पकडण्यात आले असून लाच रक्कम स्वीकारण्यास प्रोत्साहन देणाऱ्या मुख्याध्यापकाला नंदुरबार लाचलुचपत प्रतिबंध विभागाने ताब्यात घेतले आहे. प्राथमिक शिक्षकांसह मुख्याध्यापकांविरुद्ध रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याची कारवाई सुरू होती. याबाबत सविस्तर वृत्त असे की, तळोदा तालुक्यातील जांभई बोरद शासकीय आश्रमशाळेचे कामाठी या पदावरून तक्रारदार निवृत्त झाले होते. तक्रारदाराचे सन दोन हजार सहा ते दोन हजार चौदा पर्यंतचे प्रोत्साहन भत्त्याचे देयक चौपन्न हजार नऊशे छप्पन्न प्रलंबित होते. सदर देयक तयार करून दिल्याच्या मोबदल्यात तक्रारदाराकडून पदवीधर प्राथमिक शिक्षक भागवत नारायण जगताप याने पंधराशे रुपये लाचेची मागणी केली. पंधराशे रुपयाची लाच शिनोदा फाट्याजवळ स्वीकारताना भागवत नारायण जगताप यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहाथ पकडले. शिक्षकाला लाच स्वीकारण्यासाठी प्रोत्साहन देणाऱ्या मुख्याध्यापक अनिल देवराम झालटे, भागवत नारायण जगताप या दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. सदरची कारवाई सापळा अधिकारी पोलीस निरीक्षक रेश्मा अवतारे, पथक पोलीस निरीक्षक विकास लोंढे, S I Vilas Patil, head constable Vijay Thackeray, Devram Gavit, Hemantkumar Mahale यांनी केली. एस के पब्लिक व्हॉइस न्यूजसाठी नंदुरबार प्रतिनिधी सुनील वळवी यांचा खास रिपोर्ट.